तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सोफ्याच्या कव्हर पासून शॉपिंग बॅग बघणार आहोत. हे बघा, हे आपलं सोफ्याचं कव्हर आहे. हे दोन पीस घेतलेत मी. मी जेवढी उंची आहे तेवढी तेवढंच ठेवलंय. फक्त हे स्ट्रेट कटिंग करून घ्यायचं पहिला आपण. हे बघा, हे गोल गोल राऊंड मध्येच ठेवलंय, दोन्ही पण तसेच घेतले. आणि सेम अस्तर पण एवढंच कटिंग करून घ्यायचं आपण, अस्तर पण तेवढंच घ्यायचंय. दोन भाग घ्यायचे अस्तरचे. आणि याची उंची बघा किती आहे, चोवीस आहे आणि ही अशी एकवीस आहे. तुम्हाला जर छोटं करायचं असेल तर तुम्ही कटिंग करू शकता, थोडं कमी करायचं असेल तर साईडने असं कमी करून घेतलं तरी चालेल. मी एवढ्या याचीच करणार आहे. आपण आता शिवायची कशी ती बघूया. हे बघा, आधी आपण एक भाग घ्यायचा आहे, हे बाजूला ठेवून द्यायचंय आणि अस्तर घ्यायचंय. हे बघा, आणि मी झीप लावणार आहे याला. त्याला साईडने नंतर जास्त वाटत असेल ना तर आपण थोडं कटिंग करूया नंतर, आधी नको. हे बघा, आता ही झीप आहे आपली, ही मी आधी उलटी करून ठेवणार आहे. ही बघा अशी. मी तुम्हाला अस्तर नंतर दाखवते कसं लावायचं ते. आधी आपण झीप लावून घेऊया. हे बघा, आपली झीप लावून झाली. आता आपण याच्यावर अस्तर ठेवायचे आधी. हे बघा, आपण अस्तर लावून झालं आपलं. आता आपण हे असं पलटी मारायचंय आणि दाब शिलाई द्यायची आहे पहिली. हे बघा, हे बघा, आपले धागे दिसणार नाही. मग अस्तर नाही लावलं तरी चालेल, कारण की हे जाड कापड आहे. पण मी अस्तर का लावलंय, जेणेकरून ह्याचे धागे निघू नये म्हणून. आणि आपली ही एवढी आपण शिवतोय पर्स, ही बॅग एवढी चांगली मजबूत तर चांगली टिकावी म्हणून. आता अस्तर पूर्ण आधी जॉईन करून घ्यायचंय. हे बघा, आपलं अस्तर लावून झालं. आता हे कटिंग करून घेऊया.
हे बघा, असं आपलं अस्तर जॉईन करून झालंय. आता आपण दुसरी बाजू पण असंच जॉईन करेन करून घ्यायची. हे बघा, आपले दोन्ही भाग आपले तयार झाले आहेत. आता आपण जे रनर लावून घेऊया ह्याच्यामध्ये. हे बघा, मी दोन रनर घालून घेतले आहेत. आपण काय करून घ्यायचंय बघा, आधी आपण टाचण्या लावून घेऊया, कारण की आपलं हे कापड कसं लूज पडलंय आता, त्यामुळे आधी व्यवस्थित टाचण्या लावूया, म्हणजे आपला बॅगचा शेप बिघडणार नाही. हे बघा, आपलं हे कमी जास्त आहे म्हणून आता आपण काय करायचं, आता एकच सेप माप ठेवायचं आहे. आता हे माप ठेवून द्यायचं आहे आणि आपण इथून कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपलं झालंय बरोबर हे माप. आता आपण हे बघा, इथून आपला हा जो सर्कल आहे त्या सर्कलला बरोबर इथे आपण बघायचं आधी सर्कल कुठपर्यंत आहे. बघा इकडे आहे, मी इथे अशी मार्किंग करून घेते. ती आपल्याला तीन इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि इकडून एक इंच आणि इकडून पण एक इंच टक्स द्यायचे आपल्याला. हे बघा, आता आपली ही बघा हे लांबी आपली खूप वाटते, मग आपल्याला काय करायचं आता कटिंग करायचंय. मी आधी का कटिंग केलं नाही, कारण की हा कपडा लूज पडल्यामुळे वाकडा तिकडा होईल म्हणून मी आधी लू कमी नाही केली. आता इथून आपल्याला हे बघा, मी दीड इंच आतमध्ये घेते, इथून दीड इंच आणि इकडून पण दीड इंच. हे बघा, हे मार्किंग करून घेतलं आपण दीड दीड इंचावर. आता आपण काय करायचंय बघा, इकडून ना आपल्याला आधी आपण मार्किंग करून घेतली आहे ना, तिकडून आपण आधी हे बघा इथे आपल्याला एक टक्स पॉइंट आहे ना, ही आपण शिलाई मारून घ्यायची टक्स पॉइंटला. हे आपलं जाड होतंय म्हणून आपण काय करायचं माहितीये, वरच्याला टक्स पॉइंट द्यायचा आणि खालच्याला वेगळा टक्स पॉइंट द्यायचा. मी तुम्हाला दाखवते. सेम मार्किंग करून ठेवायची बघा, कट करायचं आधी ते, जेणेकरून आपले दोन्ही साईड बरोबर येईल अशी. इकडे पण तेच करायचंय.
तर हा टक्स पॉइंट आधी मारून घ्यायचा. हे बघा, मी पाठच्या साईडला पण असाच मारून घेते. चारही टक्स मी मारून घेते. हे बघा, आपला टक्स पॉइंट झालाय मारून. आता आपण इथून शिलाई मारून घेऊया आधी. मी डबल शिलाई मारून घेते. हे बघा, आपली ही तयार झाली. आता आपल्याला ह्याला फिनिशिंग द्यायची आहे. फिनिशिंग बघा आता कशी द्यायची ती. आता हे आधी आपण एक्स्ट्रा आहे ते आधी कटिंग करून घ्यायचं पहिलं. हे बघा, आपलं हे कटिंग झालंय. आता आपण इथून फिनिशिंग करून घ्यायची आहे पहिली. हे बघा, मी पट्टी घेतली आहे ही अशी. तुम्ही अशीच ठेवली तरी चालेल, पण ह्याचे धागे निघतील म्हणून मी थोडी फिनिशिंगसाठी एवढं आता आपण शिवलीच आहे तर आपण व्यवस्थितच करूया.
हे बघा, ही अशी ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे पूर्णच आपण. हे बघा, आपली आता ही तयार. आता आपण याला बेल्ट लावून घ्यायचे आहे. बेल्ट आधी बघा मी इथूनच मार्किंग करून घेते, पलटी मारूनच मार्किंग करते. आधी या दोघांचा मध्य काढायचा आपण. हे बघा, या दोघांचा मध्य काढला असा. तर आपण इकडून चार इंचावर मार्किंग करून घ्यायची. इथे चार इंच आणि इकडे पण चार इंच. हे बघा, आता पलटी मारून घेऊया आधी. मी याला रेडीमेड बेल्ट लावणार आहे, तुम्ही पाहिजे तर याच कापडाची पण लावू शकता. हे बघा, हे थोडंसं असं प्रेस हे करून घ्यायचं आहे बघा असं, आणि इकडे लावायचं आहे. आणि आपण बरोबर एक इंचापर्यंत मार्किंग करून घ्यायची, एक इंचापर्यंत शिलाई मारून घ्यायची. हे बघा, मी मार्किंग पण करून घेते.
शिलाई तुम्ही डबल टिबल मारा. हे बघा, मी अशी डबल डबल टिबल शिलाई मारून घेतली आहे. आता हा बेल्ट आपण असा फोल्ड इथे पण हे तसंच करून घ्यायचं आहे. हे बघा, मी दुसरी साईड पण आता बेल्ट लावून घेते. हे बघा, आपली बॅग बघा तयार झाली आहे.
तुम्ही साईज पण बघू शकता केवढी बघा मोठी झाली आहे. आणि टक्स मारल्यामुळे इथे फुगीरपणा आलाय आपला बॅगेला. हे बघा फिनिशिंग पण बघा आपल्या बॅगेची. बेल्ट लावल्यामुळे बघा, रेडीमेड बेल्ट लावल्यामुळे कोणी बोलणार नाही आपले कवर सोफ्याचे कवर आहेत म्हणून. आणि आपली मजबूत अशी बॅग तयार झाली आहे. तुमच्याकडे पण सोफ्याचे कवर वगैरे असेल तर तुम्ही अशा बॅगा शिवून, याच्यापेक्षा छोटी बॅग शिवली तरी चालेल. ही मी मोठीच शिवली आहे. आपण जेणेकरून सामान वगैरे आपण आणायला जातो तेव्हा ह्याच्यात भरपूर सामान असं राहील असं. हे बघा, जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.